बघा किती छान आणि कुरकुरीत अशी वडी झालेली आहे, तुम्ही बघू शकताय आणि चवीला सुद्धा खूप छान होते. नमस्कार सर्वांना, Prashmant recipes and much more या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण कोल्हापूर सांगली सातारा स्पेशल लाटिव वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य काय ते बघूयात. या ठिकाणी एक वाटी भरून मी खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, किसून घेतलेलं आहे. ते आपण आपल्याला सगळे जे काय साहित्य आहे तर ते ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तीळ घेतलेले आहेत 3 चमचे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत जवळजवळ 30-35, कारण छोटे आहेत म्हणून. त्याचबरोबर इथं घेतलेलं आहे 1 चमचा खसखस, 1 चमचा कारळ, त्यानंतर काळ तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर कोथिंबीर देखील आपल्याला इथं लागणार आहे. तर वरचं जे आवरण आहे तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. या ठिकाणी मेजरमेंटचा जो कप असतो त्या कपानं 1 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ, हळद आणि 1 चमचा ओवा आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आपलं जे काय आवरण आहे वडीसाठी लागणार ते बनवून घेऊयात. तर 1 कप इथं बेसन पीठ घेतलेले किंवा डाळीचं पीठ घेतले, समप्रमाणामध्ये गव्हाचं पीठ आणि आपण जे काही मसाले घेतलेत म्हणजेच तिखट, इथं लाल तिखट वापरले मी, तर लाल तिखट, हळद आणि मीठ, त्याचबरोबर ओवा असा हातावरती चोळून आपल्याला इथं घालायचा आहे. आणि त्याचबरोबर मग असे सांगायचं राहिलं, 2 ते 3 चमचे पोह्याचे जे आपले चमचा असतो तर त्या चमच्यानं 2 ते 3 चमचे इथं आपल्याला कडकडीत असं तेल घालायचं आहे आणि घट्टसर आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळताना नॉर्मल पाण्याचाच आपल्याला इथं वापर करायचा आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी घातलेली आहे आणि हे छान मिक्स करायचं आहे. लगेचच हात लावायचा नाही, कारण तेल जे आहे तर ते कडकडीत गरम होतं. तर अगोदर असं चमच्याने पसरून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं की मग काय करायचं आहे, हातानं चोळायचं आहे सगळीकडं आणि पाण्याचा वापर करून पीठ आपण मळून घेणार आहोत. तर पाण्याचं प्रमाण कळावं याच्यासाठी मेजरमेंटचा जो आपण कप घेतलेला होता तर तो कप भरून इथं मी पाणी घेतले आणि पाणी घालताना थोडं थोडं घालायचं आहे, कारण एकदम घट्ट अशी आपल्याला इथं कणिक मळून घ्यायची आहे.
पातळ जर कणिक झाली तर आपली वडी फुटू शकते, म्हणजे त्याच्यातून सारण बाहेर येतं. तर त्याच्यासाठी इथं ही टीप लक्षात ठेवायची की घट्ट कणिक आपली मळली गेली पाहिजे, बिलकुल कणिक पातळ होऊ द्यायची नाही. तर इथं कणिक माझी मळून झालेली आहे. बघा, खूप चांगली अशी घट्टसर कणिक मळली आणि एक साधारणतः पाऊण कप पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. तर एक अर्धा तास आपण ही कणिक भिजत ठेवूयात. वेळ नसेल तर 15 मिनटं भिजवली तरी चालेल. तर ते झाकून थोडंसं बाजूला ठेवूयात. आता आपण जे काही मसाले घेतलेले आहेत म्हणजे खोबरं वगैरे, तर ते सगळं साहित्य आपल्याला या ठिकाणी भाजून घ्यायचं आहे. तर ते भाजूयात. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि त्या पॅनवरती आता मी हे मसाले भाजून घेणार आहेत. तर सगळ्यात अगोदर तर इथं या ठिकाणी मी खसखस घेते आणि खसखस चांगली व्यवस्थित अशी आपल्याला भाजून घ्यायची. अगदी 15 ते 20 सेकंदामध्ये खसखस भाजली जाते. खसखस भाजायला काही जास्त वेळ लागत नाही. तर आणि हे सगळे मसाले आपण कोरडेच भाजून घेणार आहोत. तर इथं आपली खसखस भाजून झालेली आहे, ती काढून घेते मी. आणि त्यानंतर आपण जे कारळ घेतलेले आहेत 2 चमचे, तर ते कारळसुद्धा या ठिकाणी मी घालते आणि ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा लगेच भाजलं जातं, तडतडायला सुरुवात होते, खूप जास्त करपू द्यायचं नाही, लगेचच काढून घ्यायचं. त्यानंतर आता इथं मी घेते तीळ. तर तीळसुद्धा व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचे. तीळ पण तडतडायला लागले की लगेचच गॅस बंद करायचा आणि तीळ काढून घ्यायचे. तीळ आपला जो पॅन आहे तर तो गरम असल्यामुळं पटकन तीळसुद्धा भाजले जातात, फार लाल होऊ द्यायचं नाही. तर तीळ या ठिकाणी चांगले आपले भाजून झालेले आहेत. आता यामध्ये मी काय करते तर आपलं जे खोबरं आहे तर ते खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त करपवायचं नाही आहे. थोडासा त्याचा रंग बदलला की कलर त्याचा थोडासा चेंज झाला की लगेचच आपण ते काढून घेणार आहोत. तर बघा इथं आपल्या खोबऱ्याचा जो कलर आहे तर तो चेंज झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि आपण जे काही मसाले अगोदर भाजून घेतलेले आहेत ते सगळे एकत्र करून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक केलं तरी चालेल. मी इथं पाट्यावरती वाटलेलं आहे. तर सगळे म्हणजे अगदी तिखट, मीठ, हळद सगळं त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि भरडसर असं काय करायचं आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. तर मसाला माझा इथं चांगला वाटून झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी आपली जी कोथिंबीर घेतलेली आपण तर ती कोथिंबीर घालून घेते आणि आपलं जे खोबरं आहे तर ते सुद्धा आता इथं थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय चुरा होतोय, म्हणजे चांगलं आपलं व्यवस्थित खोबरंसुद्धा थंड झालेलं आहे. आणि खोबरंसुद्धा थोडंसं मी काय केले ओबड धोबड बारीक करून घेतलेलं आहे आणि हे सगळं मी त्या सारणामध्ये खोबरं घालून घेणार आहे. आणि आणखी एकदा हे सारण आपल्याला काय करायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून सगळीकडं मसाला व्यवस्थित लागेल. तर मसाला इथं माझा पूर्ण मिक्स करून झालेला आहे. तर वड्यांची टेस्ट खूप छान होते बघा. तुम्हाला जर गरज अगोदर तुम्ही सारण चेक करा, गरज वाटली तर आणखी थोडंसं तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. तर इथं आपली कणिकसुद्धा चांगली भिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय घट्टसर गोळा आपला तयार झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत तर याचे तीन पोळ्या यामध्ये होतात, 3 चपात्या होतात आणि 3 चपात्यांचे वड्या इथं बनवून तयार होतात. जवळजवळ 25 ते 30 वड्या इथं तयार होतात. आता तुम्ही साईज किती घेताय त्याच्यावरती अवलंबून आहे त्याची साईज, वड्यांची साईज किती ठेवताय त्यावर या सगळ्या गोष्टी डिपेंड राहतात. तर कणकेचा एक उंडा घेतलेला आहे आणि तो थोडंसं तेल लावून मी इथं लाटून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकताय फार पातळ किंवा फार जाड असं मी लाटलेलं नाही आहे, मीडियम साईज ठेवलेली आपल्या चपातीची. आणि आपला जो काही मसाला आहे, सारण आहे, तर ते सारण या ठिकाणी काय करायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. सारण पसरवताना मात्र काळजी घ्यायची, खूप कडेपर्यंत सारण पसरवू द्यायचं नाही, नाहीतर काय होतं, वडी जेव्हा आपण तळतो तर त्यावेळेस सगळं सारण बाहेर येतं. तर त्यासाठी सारण काय म्हणजे पूर्ण कडेपर्यंत पसरवायचं नाही. सारण व्यवस्थित सगळीकडे एकसारखं पसरवून झालं की मग हळूहळू आपण काय करणार आहोत, ही जी काही वडी आहे, चपाती आहे, तर ही चपाती आपण दुमडायला सुरुवात करणार आहोत. आणि दुमडत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की खूप चांगलं व्यवस्थित असं दुमडायचं आहे, सगळीकडं व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये एअर गॅप राहणार नाही आणि आपली वडीसुद्धा तुटणार नाही किंवा त्याच्यातलं सारण बाहेर येणार नाही. असं व्यवस्थित छान पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. प्रत्येक वेळी आपण ही वडी काय करतोय, अशी दाबून घेणार आहोत, तुम्ही बघू शकताय. तर यानं काय होईल, एअर गॅप राहणार नाही आणि आपलं सारण बाहेर येणार नाही. ही एक टीप या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. तर बघा, प्रत्येक वेळी मी तेच तेच तुम्हाला सांगते, कारण का तर ही गोष्ट इथं खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक वेळी आपल्याला ही असं आपली वडी काय करायची तर दाबून घ्यायची आहे, व्यवस्थित प्रेस करायचे, दाबायचे म्हणजे खूप जोर लावून दाबायचे नाही. तर कडा छान आपले इथं काय झालेले आहेत, तर म्हणजे चिकटले गेलेले आहेत. आणि आता ही आपण वड्या काय करणार आहोत तर वरून एकदा असं दाबून घेऊन मी या वड्या कट करून घेते, कारण हे आपण वाफवून घेणार आहोत.
तर बघा, एवढी साईज साधारणतः मी ठेवलेली आहे. आता तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही त्याचा साईज कमी जास्त करू शकता. तर एक साधारणतः 1 इंच एवढ्या आकाराच्या या वड्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आता या चाळणीला मी तेल लावून घेतले आणि या त्याच्या चाळणीवरतीच या सगळ्या वड्या मी घालून घेणार. एक छोटीशी क्लिप माझ्याकडून डिलीट झाली होती, ज्या की सगळ्या वड्या मी त्यामध्ये ठेवलेल्या होत्या. तर काही हरकत नाही, फक्त आपण काय केलेलं आहे इथं वड्या फक्त मांडून घेतलेल्या आहेत. तर आपली जी चाळणी आहे तर त्या चाळणीला काय करायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे. आणि एका साईडला मी काय केलेलं होतं, एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं एक 2 ते 3 थेंब तेल घातलेलं आहे की जेणेकरून आपल्या वड्यांना काय होईल, एक थोडीशी चमक येण्यासाठी मदत होईल. तर पाण्याला बघू शकताय तुम्ही उकळी आलेली आहे आणि आपली चाळणी मी या पातेल्यावरती ठेवते आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिट आपल्याला या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर 10 मिनिट झालेली आहेत आणि इथं आपल्या वड्या वाफलून तयार झालेल्या आहेत. या सगळ्या वड्या मी काय करते, एका ताटामध्ये काढून घेते. सगळ्याच वड्या मी या ठिकाणी वाफलून घेतलेल्या आहेत. तिन्ही पोळ्या आपल्या इथं तिन्ही चपात्या लाटून कट म्हणजे ते सारण भरून कट करून वाफलून घेतलेलं आहे. एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसंच घ्या, कारण सारण थोडं थोडं का होईना बाहेर येतं आणि सगळंच तेल खराब होऊ नये यासाठी तेल थोडंसंच घ्या. तर तेल चांगलं गरम झालं की मी याच्यामध्ये काय करणार आहे, थोडे जेवढे बसतील तेवढ्या वड्या घालून ह्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला काय करायचे, वड्या तळून घ्यायच्या आहेत. घाई करायची नाही, सारखं पलटायचं नाही. सारखं पलटत राहिलं तर काय होतं, वडी आपली फुटण्याची शक्यता असते, त्याच्यातून सारण बाहेर येण्याची शक्यता असते. आणि एखादी जरी वडी फुटली तर काय होतं, सगळाच मसाला त्याच्यातला बाहेर आला, सारण बाहेर आलं की सगळ्या वड्यांना त्याचा वास लागतो, करपलं जातं. तर त्यासाठी अगदी अलगद हाताने काय करायचं, आपल्याला वड्या पलटवून घ्यायच्या आहेत. आणि इथं जर तुम्ही काट्या चमच्याचा वापर केला, चमच्याने जर तुम्ही या वड्या परतल्या तर आणखीनच चांगलं होईल, कारण त्याच्यामुळे जास्त वडीला धक्का वगैरे लागत नाही किंवा वडी फुटण्याचे चान्सेस कमी राहतात किंवा फुटतच नाहीत व्यवस्थित काळजी घेऊन तळल्यामुळं. तर इथं बघा छान आपल्या वड्यांना रंग आलेला आहे, चांगले डाग आलेले आहेत. आता हे आपण वड्या काढून घेणार आहोत. तर जेवढ्या तळलेल्या आहेत तर त्या वड्या मी इथं काढून घेते आणि पुढच्यासुद्धा वड्या या पद्धतीनं मी सगळ्या तळून घेणार आहे. वड्या चांगल्या तळलेल्या आहेत, बघा किती छान असा रंग त्याला आलेला आहे आणि चवसुद्धा खूप छान होते. म्हणजे प्रत्येकाला आवडेल अशी ही वडी आहे. पाहुण्यांच्या घरी जायचं असेल तर त्यावेळेस हा एक उत्तम पर्याय. बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की काय न्यायचं, तर बेकरी प्रोडक्ट्स बाहेरून विकत नेण्यापेक्षा, कारण त्याच्यामध्ये डालडा वगैरे असतो, तर त्याऐवजी घरी बनवलेलं असं काहीतरी नेलं तर ते हेल्दी पण आहे, कारण ह्याच्यामध्ये जेवढे काही आपण इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत तर ते शरीरासाठी चांगलेच आहेत. तर या राहिलेल्या ज्या काही वड्या आहेत तर त्यासुद्धा मी इथं तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्हीसुद्धा या वड्या नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. इथं बघू शकताय वड्या किती आपल्या कुरकुरीत झालेल्या आहेत आणि तितक्याच चवीलासुद्धा छान लागतात. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपली जी लिंक आहे तर ती शेअर करायला विसरू नका. नंतर अशाच नवीन रेसिपीसह आपण भेटणार आहोत, तोपर्यंत आपण इथं थांबूयात. अशा नवीन कोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडत असतील तर कोणत्या रेसिपी हव्या आहेत त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, नक्की सुचवा. त्या रेसिपीज मी तुम्हाला नक्की देईन. तोपर्यंत धन्यवाद.